वेदांत ऍग्रो टुरिझम परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी ज्यांना कार्यसम्राट आमदार म्हणून ओळखलं जातं व पंचक्रोशीत ज्यांचं नाव आहे असे जननायक जलनायक आमदार सन्माननीय मकरंद आबा पाटील आबांचं या ठिकाणी
ओके सर.
या ठिकाणी आमदारांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. संतोषजी धायगुडे यांच्या शुभ हस्ते होत आहे.
जिल्हा परिषदेचे कृषी समितीचे माजी सभापती, या ठिकाणी उपस्थित अंगणवाडी सेविका रजनीताई आणि त्यांचे सर्व सहकारी, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत.
मध्ये विकासाच्या चालनात भर पडणारी सर्वसाधारण गोरगरिबांच्यासाठी एक लांब जावं लागत होतं कुठंतरी एखादा वाढदिवस साजरा करायला, एखादा रिसेप्शन असेल, काय तुमचं कौटुंबिक समारंभ, पार्टी, रिसेप्शन, कॉन्फरन्स आणि गेट टुगेदर अशा कार्यक्रमाला आपल्याला कुठंतरी जागेसाठी बाहेर जावं लागत होतं. आज या ठिकाणी संतोष धायगुडेंच्या माध्यमातून आपणा सर्वांची सोय झाली, विकासात भर पडणार आहे. आणि संतोषचा अतिशय खडतर प्रवास, ते जर सांगताना खरं माझ्या अंगावर शहारे येतात, कारण संतोषला मी लहानपणापासून सर्वसाधारण वयाच्या मला वाटतं आठव्या दहाव्या वर्षापासून व वर्षाच्या त्यावेळेला त्यांचे खरं वडील एक्सपायर झाले आणि त्यांना संपूर्ण शिक्षण म्हणजे महाबळेश्वर या ठिकाणी झालं. पण महाबळेश्वर या ठिकाणी का झालं, त्यांचे वडील त्या ठिकाणी सालाने काम करत होते आणि त्या ठिकाणी त्यांचा जन्म होऊन त्याच ठिकाणी शाळा शिकून त्याच ठिकाणी एखाद्या हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलेला आजचा हा संतोष धायगुडे या वेदांचा मालक आपल्या समोर एवढं हे वैभव निर्माण करताना, यश संपादन कर-, करत असताना काय व्यथा असतात त्या संतोषला चांगल्या माहीत आहेत. मी त्याचा एक खरं साक्षीदार आहे. म्हणून आज एका माझ्या मित्राने या ठिकाणी एक चांगलं सुसंस्कृत असं हॉटेल या ठिकाणी वैभव प्राप्त केलेलं आहे आणि या वैभवाला माझ्या वतीने, लोणंद मयुरेश्वर मित्र मंडळाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचा हॉटेलचा व्यवसाय अतिशय पारंपरिक पद्धतीने, चांगल्या पद्धतीने, त्यांची सर्व्हिसही अतिशय चांगली असते, कारण त्यांनी पस्तीस सव्वीस वर्ष त्या महाबळेश्वरमध्ये एका हॉटेलमध्ये काम केलेलं आहे, म्हणजे अनुभव आहे. ग्राउंड लेवलला काम केल्याशिवाय ते खरं कळत नसतंय. म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं हे हॉटेल चालावं असं माझं वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं, मयुरेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं, लोणंदच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
खरं आहे.
आणि
एक लोणंदमधलं धायगुडे कुटुंबीय एक आपल्या परिस्थितीनुसार वाई बावधनला गेलं आणि बावधनला गेल्यानंतर मोल मजुरी सालाने राहिलेलं हे कुटुंब हेच करत असताना मला वाटते संतोषनं तर वेटर म्हणून महाबळेश्वरमध्ये काम केलं आणि ते काम करत असताना त्याचं सर्व अनुभव घेऊन परत आपल्या मायभूमीमध्ये मिनी महाबळेश्वर थाटण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला. त्याबद्दल मी लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं संतोषचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि संतोषच्या या कार्याला परमेश्वरानं अशीच बळकटी देऊन त्याचं हे वेदांत ऍग्रो टुरिझम एक मिनी महाबळेश्वर म्हणून नावारूपाला यावं एवढीच विनंती करतो मी.
आबा पाटील, सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी आणि लोणंद नगरीतील ज्येष्ठ कनिष्ठ नागरिक, महिला वर्ग यांचं मी सर्वप्रथम लोणंद शहराच्या वतीने सहर्ष स्वागत करते.
माझे दोन.
आज लोणंदमध्ये प्रथमच वेदांत ॲग्रो टुरिझम या हॉटेलचे उद्घाटन जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. दा त्याबद्दल दादांना मी पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
क्षेत्रामध्ये काम करत असणारे आपण सर्व आजी माजी पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते, सचिन धायगुडेंचे सर्व आपलं संतोष धायगुडेंचे सचिन समोर दिसतोय सारखा संतोष आणि ते बापूसारखा डोक्यात येणार. संतोष धायगुडेंचे सर्व सन्माननीय कुटुंबीय, आप्तेष्ट पै पाहुणे आणि मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज तुमच्या माझ्या उपस्थितीमध्ये संतोष धायगुडेंनी सुरू केलेल्या वेदांत ॲग्रो टुरिझमचा उद्घाटन सोहळा अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या आणि एका वेगळ्या भावनिक वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतो असं म्हणलं तर वावगं होणार नाही, कारण तात्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. संतोषजी मला अनेक वेळा भेटले आणि त्यांचं एकूण आयुष्य एखाद्या चित्रपट त्यांच्यावर निघेल अशा पद्धतीचं त्यांचं एकूण आजपर्यंतचं आयुष्य आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. म्हणजे अनेक मंडळींनी सांगितलं की त्यांचे वडील महाबळेश्वरला होते, परंतु त्याच्या आधी त्यांचे वडील वाईला होते. आमचे बाबूराव घाटे ते बिचारे आता म्हणजे वारले, परंतु त्यांच्याकडं त्यांचे वडील बरेच वर्ष सालगडी म्हणून त्या ठिकाणी अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर आमचे बाबर सर, कोयना एज्युकेशन सोसायटीचे, ते बाबर सर संतोषच्या वडिलांना घेऊन तळदेवला गेले, आय आईला घेऊन सॉरी आईंना घेऊन तळदेवला गेले आणि आईंनी तिथं त्या ठिकाणी काम केलं आणि संतोषचं शिक्षण हे तळदेवला त्या ठिकाणी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण त्यांनी द्वारका हॉटेल मला वाटतं हॉटेल द्वारकामध्ये त्यांनी वेटरची नोकरी केली.
आणि वेटरची नोकरी करता करता मला वाटतं जवळपास पंधरा वीस वर्ष, किती वर्ष नो वेटरची नोकरी, हां म्हणजे दोन वर्ष वेटरची नोकरी केली आणि त्याच्यानंतर त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा चांगुलपणा, मालकाशी असणारी निष्ठा ही त्यांनी त्या ठिकाणी जोपासली आणि म्हणून मालकांनी त्यांना त्या हॉटेलची मॅनेजर पदाची जबाबदारी ही त्यावेळेला दिली आणि जवळपास सव्वीस वर्ष मॅनेजर म्हणून हॉटेल द्वारकामध्ये त्यांनी अतिशय इमाने इतबारे त्या ठिकाणी त्या हॉटेलची, येणाऱ्या ग्राहकांची, मालकाची त्या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न केला. परमेश्वर सुद्धा कसा असतो की एखादा प्रामाणिक माणूस ज्या वेळेला झगडतोय त्याच्याकडं त्याचं एकूण सगळं म्हणजे त्यांचं कष्ट, त्यांच्या आईचं, वडिलांचं सगळे हे कष्ट, त्यांचं कष्ट बघून परमेश्वरानं सुद्धा त्यांच्या पाठीशी फार मोठा आशीर्वाद हा त्या ठिकाणी ठेवला. आणि आज आपण बघतोय की जो संतोष एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करत होता तो आज एका वेदांत ॲग्रो टुरिझमचा मालक झाला. ही तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं खूप अभिमान वाटावा अशा पद्धतीची ही घटना आहे, ही गोष्ट आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. कारण बघा, ही जागा जवळपास ब्याऐंशी गुंठे, बरोबर ना, ब्याऐंशी गुंठे ही जागा आहे. ही जागासुद्धा मी त्यांना विचारलं की म्हणलं संतोष ही जागा पूर्वीची का? नाही म्हणे आबा खूप त्यात मी पण काही त्याकडे जात नाही, परंतु मला लक्षात आलं की ही जागा मिळवत असताना सुद्धा त्यांना काही संघर्ष महाबळेश्वरमध्ये राहून तुम्हाला ती अक्कल आली.
तुम्ही करावा लागतो.
कारण काय झालं, हॉटेल सगळी लोकं काढतायत आणि हॉटेल काढल्यानंतर येणाऱ्या रस्त्यावर जाणारा येणारा टुरिस्ट हा जेवतो जातो. परंतु आता महाबळेश्वर किंवा एकूणच सगळीकडे तुम्ही बघा, ॲग्रो टुरिझमचे आता त्या ठिकाणी फार मोठं फॅड आलेलं आहे. कारण लोक आता आपण एकविसाव्या शतकामध्ये सगळेजण जगतोय, धकाधकीचं जीवन आहे, कुणाला सुख नाही. म्हणलं तर सुख आहे, म्हणलं तर सुख नाही. म्हणजे आपल्याला सगळ्या भौतिक सुविधा ह्या त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत प्रत्येकाकडे. गाड्या घोडे आहेत, घरा घरं चांगली व्हायला लागलीत. ग्रामीण भागामध्ये सुद्धा ग्रामीण भागाचा आता चेहरा मोहरा बदलायला लागलेला आहे आणि आपण बघतोय आता लोकांचं राहणीमान हे त्या ठिकाणी उंच व्हायला लागलंय. पूर्वी हॉटेलला जाणं मला आठवतं, म्हणजे शाळेमध्ये असताना जर मी हॉटेलमध्ये नाश्त्याला गेलो तर आमची आई मला मारायची की तू हॉटेलमध्ये गेलास का, तिथं नाश्ता का केलास. म्हणजे ही मानसिकता ही आमच्या लहानपणी त्या काळी निश्चितपणानं होती. परंतु आता जग बदललंय, जसं आपण एकविसाव्या शतकाकडे निघालोय आणि आपण बघतोय की आता शनिवार रविवार म्हणलं की आज प्रत्येक फॅमिली आणि आता नवीन मुलं मुली शिकल्यात, ग्रामीण भागामधल्या मुलीसुद्धा आता सहज ग्रॅज्युएट आहेत, म्हणजे इंजिनियरसुद्धा इतक्या मुली झाल्यात गावामध्ये. त्यामुळं मुलींनासुद्धा आपला नवरा चांगला असावा, घर चांगलं असावं, प्रपंच आपला नेटका व्हावा, ही भावना हल्लीच्या मुलींची आहे. आणि त्यामुळं आपण बघतोय की शनिवार रविवार सुट्टीचा दिवस म्हणलं की एकदा तरी जेवायला बाहेर जायचं, ही संकल्पना आता समाजामध्ये त्या ठिकाणी रुजू झालेली आहे. आणि आपण सगळेजण बघतो. मी जे म्हणलं की त्यांनी अतिशय हुशार नाही, परंतु माझ्या लक्षात आलं की ही जागा मिळवताना सुद्धा त्यांनी खूप संघर्ष केलाय, खूप कष्ट केलंय आणि निश्चितपणानं परमेश्वराचे तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद हे त्यांच्या पाठीशी राहिले, म्हणून आज एवढ्या ब्याऐंशी गुंठ्यामध्ये हे वेदांत ऍग्रो टुरिझम आज तुमच्या आमच्या सेवेमध्ये, लोणंदच्या वैभवामध्ये भर घालणारी आज हे टुरिझम सेंटर आज या ठिकाणी उभं राहतंय.
मला सांगितलं नाही.
याचा आनंद या परिसरातील एक कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणानं आहे. आणि मी संतोष तुम्हाला या नवीन व्यवसायाच्या माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, तमाम सगळ्या मान्यवरांच्या वतीनं, वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं तुम्हाला मी या नवीन व्यवसायाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रमाणे माजी कृषी सभापती मनोजभाऊ पवार हे उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो. वाई तालुक्यातील महादेवभाऊ मस्कर हे बापू, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष दया काका, माजी उपनगराध्यक्ष शिवादादा, माजी नगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक सचिन बाप्पू, युवा नेते बंटी.